इथं सगळं काम चालू आहे मस्त पेंटिंग. काय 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 आता 1:07 वाजले आहेत आणि इथं फायनली आपली मखर आलेली आहे. हो, तर बघा फर्स्ट पार्ट आले मखरीचा, अजून येत असेल मखर. दाखवतो तुम्हाला कुठली मखर आहे आणि कुठली थीमची मखर आहे. चला आता अजून मखर यायची बाकी आहे, आल्यावर दाखवतो तुम्हाला सर्व मखर. इथं एक मखर आले फर्स्ट पार्ट मखरीचा. चला इथं पिऊ दादा आलेला आहे इथं मखर घेऊन येऊ बघा. इथं मस्त इथं स्वप्नील दादा पण आलाय मखर घेऊन. रात्रीचे आता 1:15 वाजलं बघा इथं सर्व.
जय जय
जयेश दादा पण आले बघा. अजून जाम सामान आहे बघा इकडं. मग आता हाणतात थोडं थोडं करून. चला चला आता दाखवतो तुम्हाला पूर्ण टाइम लॅप्स सगळा मखरचा. बघा सर्व.
पारवीचा झोप जातो.
आता 2 वाजून 10 मिनिटं झाले, अजून आपली मखर नाही झाली बघा. इथं काम चालू आहे. इथं आईस्क्रीम खातो आम्ही बघा, दादा घेऊन आलता आईस्क्रीम. आणि इथं चहा पण झालाय काला चहा.
अरे मागतील बाबा, लागतील ना तुम्ही.
इथं नाना पण आले बघा, आता चहा पित आहे. बघा आता मखरचं काम तर चालूच आहे अजून. तर चला इथं आता 2:45 वाजले. तिथं स्वप्न दादा अजून इथं मखरचे पार्ट्स घेऊन आलेत बघा. अजून सामान याचं बाकी आहे, इथं हळूहळू येते सर्व सामान. चला आता बघू किती वाजेपर्यंत होते कंप्लीट मखर आपली. आता 2:45 वाजलेले आहेत, सर्व जागा आम्ही बघा. तिथं नाना बसलाय तर मखरात कुत्रे बित्रे येतात आतमध्ये म्हणून. बघा मखर मस्त आहे, मखर एक नंबर बघा.
आता काय प्रॉब्लेम आहे?
नाही, पहिला चड्डी होता यो.
अय, तू पण.
तर आता कंटिन्यू बघा. तर बघा बाहेरला फेकलेला.
परत आणला.
झोप जा, झोपनास जा झोप.
परत पाणी मारतात चेहऱ्यावर.
आंघोळ करून येतो त्याच्या.
बघा आता 3:15 वाजतील. आता एवढा मखर झाला आपले.
लवकर करा.
झोपलेला आहे पारिक आणि त्याचे मुशी केले पेंटशी, ऑइल पेंटशी. तर बघा स्वप्नील दादानी बघा इथं चालू आहे. हा बंद ठेवता या.
हालत नको निघत.
इथं बघा काम चालू आहे मस्त पेंटिंग. इथं पण पेंटिंग चालू आहे याची. हे बघा इथं मस्त पेंटिंग चालू आहे. तर सर्व आता इथं आणि रात्रीचे आता 3:40 वाजलेले आहेत. बघा मस्त काम चालू आहे इकडं.
बॉक्स निघल का?
बघा, मखर तर आता झालेलं आहे, थोडीशीच बाकी आहे. बघा, थोडी पेंटिंग बाकी आहे.
तुमची कधी आहे? ठेव खालती. त्याला मोठा करा.
काय करायला?
झोपू दे.
प्राची कशाला लावतोस त्याला?
मी नाही लावला.
कोणी लावलं?
अख्खा चेहऱ्यावर बघ.
खरं सांग, कोणी लावला? खरं सांग, खरं खरं. कोणी लावला खरं सांग.
मी नाही लावला.
ए, माझ्या हात हे बघ. अरे, माझ्या कशाला लावतो? मी लावलंय का? घे, हे बघ.
खरं सांगू कोणी? खरं सांगू का कोणी? खरं सांगू?
सबूत आहे का तुझ्यावर?
तो बघ ब्रश कोणत्या तुझा आहे.
काय बी लोक आता निघते.
पोरांचा गोल्डन बॉय.
जा तोंड जा. सुकला ना मग 5 दिवस
व्हिडिओ वाल्याने घेतला काम आहे.
सुकला ना 5 दिवस राहील. जा आता धुवून जा.
अरे, सकाळी बघा.
नाही ते अंगावर टाकून.
काय काय?
नको ना कुत्र्या.
ए, मखर आहे, मखर.
चिकन होते.
ए, नको रे.
गोल्डन
भारी दिसते रे.
काला
मोबाईल तर डिस्प्ले फोडीन.
गोल्डन बॉयला, गोल्डन बॉय.
का कोणी केलं काय काय सांगतास?
अरे, भूत आलता तू झोपलेलंस तेव्हा.
सांग ना.
तर इथं बघा, आता आपल्या इथं मखर रेडी झालेली आहे.
कवा आधी व्हायली, पेंटिंग चालू आहे.
अजून पेंटिंग चालू आहे आता. फायनल आहे ना पेंटिंग? मग झाली ना?
Final painting. चहा पण नाही भेटला ना कोराच्या.
चला बघा, आता पेंटिंग चालू आहे फक्त थोडी, थोडा बाकी आता, नंतर झाले आपली मखर. बघा, मस्त बनवलंय मखर. पारविक. सर्व बघा. तर पेंटिंग आहे आता थोडं बाकी, झाल्यावर झाले.